हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज का नाही कोंबडी कापलेली होती, देशी कोंबडी. तर ती देशी कोंबडी आज करायची होती, पण पहिल्यांदा असं ठरलं की चुलीवरती करूयात, पण नंतर असं ठरलं की सगळा प्लॅन बदलला, ती चुलीवरची कॅन्सल केली आणि आहे असं रेग्युलर गॅसवरती केली. कारण की का नाही दिदीची पण तब्येत बरी नव्हती, स्वयंची तब्येत बरी नव्हती, त्यात अश्विनीची पण तब्येत बरी नव्हती, त्यामुळे ते कॅन्सल केलं. आणि घरात कसं झालं, सगळे एकामागे एक एकामागे एक आजारी पडायला लागलेत, लहान बाळापासून ते मोठ्या माणसांपर्यंत. मग त्यामुळे ते बेत कॅन्सल केला, कारण की का नाही आतून बाहेर, बाहेरून आत करायचं म्हटलं ना, एकाला दोघंजण सोबत लागत असतं, त्यामुळं ते कॅन्सल केलं. आता देशी कोंबडी खाऊन तर सगळ्यांना बरेच दिवस झाले होते. आणि अभिजितदाजी ज्या दिवशी आलेले होते ना, तर त्या दिवशी ना मटण आणलेलं होतं. त्या दिवशी काही देशी कोंबडा वगैरे काही कापलेलं नव्हतं, कारण की त्यावेळेस जेवायलाच उशीर झालेलं होतं, जेवण करायलासुद्धा उशीर आणि जेवायलासुद्धा उशीर झालेला होता. मग असं नियोजन केलेलं होतं काल, मग तेच नियोजन चालू होतं आमचं. दीदी लागलेली की भांडी घासायला. आता तब्येत जरी बरी नसली ना तरी पण ती भांडी घासून म्हणली मी जाते म्हणली, परत मग म्हणली मी नंतर काय तर करू लागते. म्हटलं नको, म्हटलं तू जा आणि झोप निवांत, कारण की ती पण जाणार होती कुंडलला. तर कुंडलला जायला म्हणली की नको आत्ता जात, कारण की का नाही आजारी असतानाच कशाला लगेच कुंडलला जाऊ, संध्याकाळी 4-5 वाजता जाते. मग ठीक आहे म्हणलं. सकाळची काय होतं जास्तच अशी गडबड उठत असते, कारण की नाश्ता केलेला असतो, नाश्ता केल्यानंतर परत सगळं जेवणाचं वगैरे, त्यात लहान मुलांना बघून दुसरी कामं करत किंवा दुसरी कामं करत करत लहान मुलांना बघावं लागतं. तर नंतर इथं मटण ना मी शिजवायला लागलेली, म्हणजे जे देशी कोंबडा होता ना ते मी शिजवायला लागलेली. आणि त्याला करणे मामा जाणार होतं ती औषध मारायला, मग औषध मारायला जाणार होतं ते म्हणल्यावर ना मग त्यांच्यासाठी ना थोडीशी मटकी केली आमटीतली, कारण की ते लवकर जाणार होते, तर तोपर्यंत काही माझं जेवण होणार नव्हतं, कारण की अश्विनी पण आजारी होती. अश्विनी घेऊन गेलेली स्वयंला पलूसला परमनीच्या दवाखान्यात. आणि नंतर मग कृष्णा झोपलेला होता आणि कृष्णाला झोपून उठल्यानंतर शिवमला त्याच्यापाशी बसवला, त्याच्यासोबत खेळ म्हणला, आणि दीदी झोपलेली होती. मग जेवणाला असा सगळा उशीर झालेला होता. आणि नंतर मग मामासनी एक भाकरी केली गरम गरम आणि ती आमटी आणि भात आणि भाकरी दिली. भात काय त्यांनी खाल्लाच नाही, पण भाकरी गरम गरम होत्या त्यामुळे त्यांनी भाकरीच खाल्ल्या. मग नंतर हे सगळं झाल्यानंतर ना भाकरी करून घेतल्या गरम गरम. मामासनी ज्यावेळेस 2 भाकरी केल्यात ना त्याच वेळेस बाकीच्या पण सगळ्या भाकरी करून घेतल्यात. आणि नंतर शेवटी ना जे मटण शिजवायला सॉरी जे देशी कोंबडा शिजवायला टाकलेलं होतं नंतर तो सुद्धा लागलीच करून घेतला.
आता हे चिकन मी कुकरमध्येच टाकणार होती शिजवण्यासाठी. मग मग परत ध्यानात आलं की नको म्हणलं, सगळं मोठ्या पातेल्यामध्ये शिजवलं ना ती करायला पण बरं वाटतं. त्यात आमटी केली की मस्तपैकी होते, म्हणून मग काय कुकरमध्ये टाकलंच नाही. आणि नंतर मटण शिजल्यानंतर ना मटण तयार करायला घेतलं, कारण की उशीर झालेलं होतात आणि मामा गेलेले होते औषध मारायला रानामध्ये. आणि नंतर मग अभिजिताजी पण जेवायचे होते, मग ते आणि अश्विनी गेलेले होते पलूसला, तर तिकडून ते जाऊन आलेले होते. आणि मग मी इथं घेतलं सुक्कं मटण करायला. माझं बाकीचं सगळी कामावरून झाली होती, फक्त आणि रस्सा आणि सुक्कंच करायचं राहिलेलं होतं नाही, बाकीचं सगळं करून झालेलं होतं. मग कढई घेतली, त्यामध्ये तेल ओतलं आणि कांदा बारीक चिरून घेतला, एकदम बारीक उभा, तर तो त्यामध्ये घातला आणि टॅमॅटो पण चिरून घेतलेले होते. तर कांदा लालसर असा आपला छान भाजून घ्यायचा. कांदा छान भाजला ना मग हे आपलं सुक्कं मटणसुद्धा छान लागतं, म्हणून का नाही छान कांदा भाजून घ्यायचा. कांदा छान लालसर भाजून घेतला की त्यामध्ये टॅमॅटोसुद्धा टाकून घ्यायचे. टॅमॅटो टाकताना थोडंसं मीठ टाका, म्हणजे टॅमॅटोसुद्धा चांगलं आपलं भाजून होतं.
आता कांदा आणि टमॅटो चांगलं भाजल्यानंतर आलं लसूण पेस्ट त्यामध्ये टाकायची. ती चांगली भाजायची, एकदम त्याचा वास सगळा गेला पाहिजे. आणि ती चांगली भाजल्यानंतर ना त्यामध्ये तीळ, जिरे, खोबरं आणि खसखस जे भाजून घेतलेलं होतं ना ते बारीक करून घेतलेलं मिक्सरला, तर ते सगळं मी एकत्रच केलेलं होतं मिश्रण. तर ते बारीक केलेलं मिश्रण ना त्यामध्ये टाकायचं. ते अगदी छान, अगदी अगदी म्हणजे त्याचा वास जाईपर्यंत छान त्याला भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि त्यामध्ये जे आपले बेसिक मसाले आहेत, चिकन करी मसाला किंवा चिकन मसाला आणि आपली घरातली जी चटणी आहे ना ती त्यामध्ये टाकून घ्यायची आणि तीसुद्धा एकदम छान कट येईपर्यंत त्याला म्हणजे तेल सुटेपर्यंत त्याला भाजून घ्यायची. असं भाजून घेतली ना आपलं सुकं मटण एकदमच छान होतं बरं का. तर त्याला लाजवाबच अशी चव येते. आता मी ते कोथिंबीर काही टाकलेली नव्हते आणि मी कोथिंबीरचा या अगोदर व्हिडिओ टाकलेला होता की आठवडाभर कोथिंबीर कशी टवटवीत ठेवायची, तर ती कोथिंबीर अजूनही टवटवीत आहे. आज आहे बुधवार आणि हा व्हिडिओ आहे कालचा, तर काल होता मंगळवार. तर ती कोथिंबीरसुद्धा मी तुम्हाला दाखवते. आई तुम्हाला निवडून देत आहेत कोथिंबीर. तर ती कोथिंबीर बघा किती अगदी टवटवीत दिसत आहे की जणू आत्ताच बाजारातून घेऊन आलो आहे. तर ती तसे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल की आठवडाभर कशी टवटवीत ठेवायची, तर तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही माझ्या पेजमध्ये जाऊन बघू शकता. आणि इथं मी सुकं मटणसुद्धा सगळं छान असं हलवून घेतलेलं आहे. त्याच्यावरती झाकण टाकून ठेवायचं. साईडला मी दुसऱ्या गॅसवर ठेवलेलं आहे. आणि इथं रस्सा करायला घेतला. रस्सामध्ये पळीभर तेल घातलं आणि ते त्या तेलात ना आलं लसूण पेस्ट टाकली. ती छान अशी भाजून घ्यायची, एकदम छान भाजून घ्यायची, म्हणजे त्याचा वास गेला पाहिजे अशी भाजून घ्यायची. आणि त्यामध्ये जो मसाला केलेला होता ना बारीक, तो त्यामध्ये टाकून द्यायचा आणि तोसुद्धा अगदी छान भाजून घ्यायचा, म्हणजे ना त्याचा वास जाईपर्यंत आणि त्याला तेल सुटेपर्यंत.
आणि त्यामध्ये जे नॉनव्हेजचे बेसिक मसाले आहेत ना ते त्यामध्ये टाकून घ्यायचे. म्हणजे आपला चिकन करी मसाला, चिकन मसाला, घरातलं जो आपली चटणी आहे की नाही तर ती त्यामध्ये टाकून घ्यायची. आणि ती टाकून घेतल्यानंतर त्यालासुद्धा कट येईल असं त्याला भाजून घ्यायचं एकदम छान. म्हणजे एक 10-15 मिनटं का होईना त्याला छान असं भाजून घ्यायचं मीडियम फ्लेमवर. आता इकडं मी मसाला भाजून घेत आहे. मसाला बघा खाली थोडंसं पातेल्याला लागल्यागत झाले, पण ते आपण लक्ष न देताना ते आपण भाजतच राहायचं बारीक फ्लेमवरती, कारण की का नाही मसाला म्हणलं ना एवढं उशीर भाजायचं म्हणलं ना ते खाली लागतच असते. आणि मसाले जे आहेत ना चिकन करी मसाला, चिकन मसाला आणि घरातली जी चटणी आहे ना ती मी टाकून घेतली. तर चटणीचा अंदाज प्रत्येकाचा वेगवेगळा असतो, त्यामुळे तुमच्या अंदाजाने तुम्ही चटणी टाकवा. आणि छान असं भाजून घ्यायचं त्याला अगदी कट येईपर्यंत, उशीरपर्यंत भाजून घ्यायचं. आणि ह्याला भाजताना की नाही गरम पाण्याशिवाय ह्याच्यात गार थंड पाणी ह्याच्यामध्ये टाकायचंच नाही. गार पाणी थंड पाणी टाकायचं नाही. आपलं जे पाणी आहे ना ते गरम करूनच त्यामध्ये टाकायचं, कारण की नाहीतर गार पाणी टाकलं ना तर त्याची चव ना म्हणावी अशी येत नाही, त्यामुळं थंड पाणी टाकायचं नाही. आता हा रस्सा मी 15 ते 20 मिनटं मीडियम फ्लेमवरती ना असाच ठेवणार आहे, छान अशी उकळी देत. तर छान असा रस्सा इथं माझा तयार झाला. तर संध्याकाळच्या वेळेस ना दीदी निघालेली माहेरला आणि भैया आलेला होता तिला न्यायला. आता एवढा उशीर का झाला तर तुम्हाला सांगते, शिवमला आमच्या जायचं नव्हतं मामाच्या गावाला, कारण की त्याला इथंच खेळायचं होतं बाबांच्यासोबत सगळ्यांच्यासोबत. तर त्याला कसा बसा तरी म्हणवून ना मग त्याला घरी आणलेला होता. तो रानात गेलेला होता त्याच्या पप्पांच्यासोबत म्हणजेच दाजींच्यासोबत गेलेला होता. तर तिथून यायलाच तयार नव्हता. मग त्याला आणल्यानंतर मग त्याचा शर्ट वगैरे बदलला आहे, ह्या शर्टवर तो निघालेला. तर त्यामुळे परत त्याला सगळं आवरून मग कसा बसा तर म्हणून मग तो निघालेला होता. आणि संध्याकाळचा उशीर झालेला होता.
आणि तिच्या जाण्याची वेळ होती. तर स्वयंचा शिवमवर आणि शिवमचा स्वयंवर इतका जीव बसलेला आहे, त्या दोघांना कळते, त्यामुळे तो इतका जीव बसलेला आहे. आणि कृष्णाचं तर त्याला जो जेव्हा स्वयं बाहेर जाईल किंवा झोपलेलं असेल त्यावेळेस कृष्णाकडे सरकतो तो शिवम, असं चालू असते, कारण की एकमेकांचा जीव बसलेला आहे. आता शिवम जातानंतर आमचं हालच बेकार होणार आहे, कारण की का नाही इतक्या दिवसाची सुट्टी आणि त्यामध्ये एकमेकांवर झालेलं हे प्रेम, इतका म्हणजे माया बसलेली आहे एकमेकांवरनं की बासच. आता जी खाली दोडकी वगैरे दिसतात ना, ती देशी दोडकी आहेत, ते आमच्या रानातलेच आहेत. आणि हे दोन वांगे आहेत ना, ते सुद्धा आमच्या रानातले आहेत. आणि टॅमॅटो आणि ज्या मिरच्या आहेत ना, तर त्या का नाही शेजारच्या काकीने दिलेले होत्या, तर त्यांचं नाही घरगुतीच आहे टॅमॅटो आणि मिरच्या. तर त्या मिरच्या बघून मला असं झालेलं होतं की मी कधी एकदा ठेचा बनवते. तर तर ते सगळं टॅमॅटो मिरची वगैरे सगळं ठेवून दिलं. टॅमॅटो धुवून घेतलेत आणि मिरची वगैरे ठेचा करायचा होता, त्यामुळे मिरच्या साईडलाच काढून घेतल्या. आणि दोडके जे होते ना ते उद्या संध्याकाळी करणार होते, कारण की घेवडा वगैरे सोडून ठेवलेला होता. आता ही कोथिंबीर बघा तुम्ही, सकाळी जी बघितली ना आईनी निवडून दिलेली, तर अजूनसुद्धा बघा संध्याकाळी ती टवटवीत कशी राहिलेली आहे. तर तुम्हीसुद्धा हे व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की माझ्या पेजवरती जाऊन बघा, आठवडाभर टवटवीत कोथिंबीर कशी ठेवायची. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत बाय.